नमस्कार मंडळी, मनशक्ती सेवा विज्ञान केंद्र अकलूज आणि रोटरी क्लब ऑफ अकलूज यांच्या संयुक्त विद्यमाने अकलूजमध्ये एक विशेष कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सुदृढ, सतेज, सुसंस्कारी पिढी घडवण्यासाठी भव्य विनामूल्य कार्यक्रम गर्भाचे भावविश्व अर्थात वैज्ञानिक गर्भसंस्कार. कोणत्याही महिन्यातील गर्भवती माता आणि पिता यामध्ये सहभाग घेऊ शकतात. हा कार्यक्रम अकलूजमध्ये स्मृती भवनमध्ये रविवार सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते एक ह्या वेळामध्ये आयोजित केलेला आहे. मनशक्ती प्रयोग केंद्र Lonavla ही संस्था भारतामध्ये एकोणीसशे एकसष्ट पासून वैज्ञानिक गर्भसंस्कार करते आहे. आत्तापर्यंत सुमारे दोन लाखाहून अधिक लोकांनी या गर्भसंस्काराचा लाभ घेतलेला आहे आणि त्यातून सुप्रजा निपजवण्याचं कार्य हे चाललेलं आहे. मित्र हो, प्रत्येक जोडप्याला अशी इच्छा असते की आपलं बाळ कर्तृत्ववान व्हावं, पण त्याचबरोबर ते कृतज्ञ असावं, सुसंस्कारी असावं. मग हे जे संस्कार आहेत तर ते आपल्याला बाळ गर्भात असताना पासूनच कसे देता येतील? महत्वाचं म्हणजे गर्भातल्या बाळाला कसं कळतं, ते लक्षात कसं ठेवतं, याचे काय पुरावे आहेत, पोटातल्या बाळाचं स्वागत आपण कसं करू शकतो, गर्भाशी बोलावं कसं, त्याला गोष्ट कशी सांगावी, कोणतं संगीत ऐकवावं, असे सगळे खूप छान छान गोष्टी आपण या कार्यक्रमामध्ये समजून घेणार आहोत. गर्भवती माता, पिता आणि गर्भातलं बाळ तिघांमधली जुळवणूक अधिक चांगली व्हावी, गर्भाची वाढ आणि विकास चांगला व्हावा यासाठी एक विशेष स्ट्रोबोस्कोप चाचणी आपण या कार्यक्रमामध्ये घेणार आहोत. इतकंच नाही तर मनशक्तीच्या संस्कार साहित्य हे या गर्भवती माता पित्यांना आपण भेट सुद्धा देणार आहोत. तेव्हा अशा या कार्यक्रमामध्ये अकलूज आणि भोवतालच्या संपूर्ण परिसरामधनं जास्तीत जास्त गर्भवती माता आणि पिता यांनी सहभाग घ्यावा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जे जे पाहत आहेत तर तुमच्या कुटुंबियांमध्ये, नातेवाईकांमध्ये, मित्रपरिवारामध्ये, शेजारी पाजारी अशी जी कोणी गरोदर जोडपी असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती तुम्ही आवर्जून पोहोचवा. रोटरी क्लब ऑफ अकलूज आणि सेवा विज्ञान केंद्र अकलूज यांनी या कार्यक्रमासाठी अतिशय खास असे परिश्रम घेऊन हा कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केलेला आहे. एरवी आपल्याला Lonavla ला यावं लागलं असतं, पण आता हा कार्यक्रम खुद्द अकलूजमध्येच होणार आहे. तेव्हा जास्तीत जास्त गर्भवती गरोदर जोडप्यांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा आणि भरभरून मोठ्या संख्येने यामध्ये उपस्थित राहावं असं या निमित्ताने मी तुम्हाला आवाहन करतो आहे. सोबतचं जे फ्लायर आहे ते अवश्य पहा. त्याच्यामध्ये जो क्यू आर कोड दिलेला आहे तो स्कॅन करून तुम्ही या कार्यक्रमामध्ये रजिस्टर करणं, नावनोंद करणं आवश्यक आहे. या कार्यक्रमाची तारीख रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजे रामनवमीच्या अतिशय चांगल्या पवित्र दिनी आपला हा विशेष विनामूल्य गर्भसंस्काराचा कार्यक्रम होणार आहे. तेव्हा त्याच्यात आवर्जून या आणि आपण सगळे मिळून एक चांगला, समर्थ आणि सुसंस्कारी असा समाज निर्माण करण्यासाठी, घडवण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये येण्याचं आमंत्रण. धन्यवाद.